सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसानं नाशिक जिल्ह्यातील धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. नाशिकच्या नांदूर मध्यमेश्वर धरणातून तब्बल चव्वेचाळीस हजार क्युसेकनं पाणी विसर्ग केला जातोय. नांदूर मध्यमेश्वर जलाशयातून होणाऱ्या विसर्गामुळे धरणातून बाहेर पडणारं पाण्याचं रौद्ररूप पाहायला मिळत आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणाचे सर्वच दरवाजे उघडण्यात आलेले असून हे सर्व पाणी आता जायकवाडीच्या दिशेनं झेपावत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.